Pakistan, Mudaba! Pakistan, Mur Muradalah. Muradalah. Pakistan, Mudaba! Pakistan, Mudaba! पहलगाम येथे झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्यामध्ये या देशातील जवळपास अठ्ठावीस नागरिकांचा दुर्दैवी मृत्यू झालाय सहा पर्यटक त्यातले हे महाराष्ट्रातले होते सर्वप्रथम या भ्याड हल्ल्याचा आम्ही शिवसेना पक्षाच्या वतीने जाहीर निषेध या ठिकाणी करतो आणि या सगळ्या मृत पावलेल्या नागरिकांप्रती संवेदना व्यक्त करतो श्रद्धांजली व्यक्त करतो जे या देशामध्ये घडलंय जो काही भ्याड हल्ला झालाय तो अतिशय वाईट आहे हे अतिशय वाईट झालेलं आहे आणि यामध्ये सगळ्या देशाच्या सोबत आम्ही पक्ष म्हणून आहोत निश्चितच या सगळ्याला कुठल्याही प्रकारचं धार्मिक वळण न देता हे जे काही दहशतवादी होते त्यांना पकडून या पाकिस्तानवर आणि या दहशतवादाच्या विरोधात कठोर कारवाई झाली पाहिजे याच्यामध्ये हिंदू आणि मुस्लिम असा कुठलाही द्वेष भावना आणि वातावरण या देशामधलं बिघडवण्याचं कृ कृत्य किंवा कुठल्याही प्रकारचं वक्तव्य हे कृपया करून No, yes.